आज आपण सुक्या खोबऱ्यापासून मऊसूद असे लाडू बनवणार आहोत, चाचणी न घेता. हे पहा, अगदी घरच्या साहित्यामध्ये, घरी जे अवेलेबल असेल त्या साहित्यामध्ये. हे पहा, मी सुकं खोबरं घेतलं आहे. आता ह्याला किसून घ्यायचं आहे किसणीने. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता, पण त्याच्यामध्ये खूप कोरडं असतं ते, त्याला तेल खूप कमी असतं त्याच्यामध्ये. हे अगदी मऊसूद बनतात. हे पहा, या प्रकारे कमी जास्त तुम्ही करू शकता, जाड किंवा बारीक तुमच्या आवडीनुसार. हे मी संपूर्ण खोबरं नारळ किसून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये आपण तुपाचा वापर नाही केला, तुम्हाला हवं तर तुम्ही तूप घालू शकता ह्याच्यामध्ये. वाटीनं मी 2.5 वाट्या एवढं घेतलं आहे सुकं खोबरं किसून. आता याला छान भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ते कमी होईल, म्हणजे लाडू जास्त दिवस छान टिकतील. ह्याला खूप जास्त ब्राऊन नाही करायचं आहे, थोडं हलकं भाजून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्या. त्याच्यानंतर आता मी 2.5 वाटी सुकं खोबरं घेतलं होतं, त्याला 1.25 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1.25 वाटी दूध घ्यायचं आहे. जेवढं आपण सुकं खोबरं घेतलं त्याचं अर्धं दूध घ्यायचं आहे. आता याला छान दूध आटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. हे छान खोबरं शिजलं ना दुधामध्ये तर अगदी छान मऊसूद होतं, ओल्या नारळासारखा चव येते, ओल्या नारळासारखी. आता मी 4 चमचे मिल्क पावडर घेतले. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकून घ्या, नसेल तर तुम्ही साय टाकू शकता. जी आपली दुधावरची साय येते ती पण टाकू शकता, त्यानेही छान क्रीमी टेक्स्चर येतं, पण त्याचं सेल्फ लाईफ कमी होतं, म्हणजे खूप जास्त दिवस नाही टिकणार लाडू. आता आपले पूर्ण लाडू मिश्रण तयार झालेलं आहे. मी हात नाही लावू शकत, इतकं गरम आहे. आता थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतर आपण छान लाडू वळून घेऊया. हे पहा, हाताला छान तेल लागलं आहे. आता हे बारीक जे डेसिकेटेड कोकोनट आहे ना, नारळाचा चुरा, त्याच्यामध्ये घोळून घेऊ, म्हणजे दिसायला छान दिसेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.